तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
यंदा लंपी रोगामुळे सार्वजनिक पोळा सणावर बुलढाणा जिल्ह्यात प्रशासनाने निर्बंध लावले असले तरी प्रहार जनशक्तीने मलकापूर शहरात आगळ्यावेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांचा आवाज बुलंद केला. दोन सजवलेल्या बैलांच्या खांद्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा व कर्जमाफी झालीच पाहिजे अशी मागणी लिहिलेली झूल बांधून शेतकऱ्याच्या समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यात आले. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी मिळावी यासाठी हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. या वेगळ्या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप, शेतकरी संघटनेचे दामोदर शर्मा, तालुका प्रमुख अजित फुंदे, शहर प्रमुख बलराम बावस्कर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी केलेला हा अनोखा पोळा सण सध्या नेटिझन्समध्ये चर्चेचा विषय ठरतो आहे. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
शेतकऱ्यांचे खरे सहकारी बैलपोळा या सणाचा आज औचित्य साधून आज मलकापुरात माननीय तहसीलदार साहेबांनी पोळा भरवायचा नाही सांगितलं तरी आम्ही ना आमचे बैल दरवर्षीच्या परंपरेनुसार मंदिरावर आणून इथं दर्शन घेऊन नारळ फोडला आणि आमच्या बैलजोडी मालकाचा सत्कार केला.
पूजा करायला.
आमचं या माध्यमातून आज सरकारला हेच सांगणं आहे की निवडणुकीच्या अगोदर तुम्ही जे आश्वासन दिलं होतं की आम्ही सरकारच्या सत्तेत जर आलो तर येताबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, पण अजूनपर्यंत आज सात आठ महिने झाले सरकार बसून, पण अजूनही सरकारच्या तोंडातून हे शब्द काही निघत नाही की आम्ही सरकारची शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो आहोत म्हणून. तर शेतकऱ्यावर झालेलं हे कर्ज जे आहे ते सर्व अनैतिक आहे. शेतकऱ्यांच्या चुकीमुळे हे कर्ज झालेलं नाही, हे सरकारच्या चुकीमुळे झालेलं कर्ज आहे. याकरता सरकारने ताबडतोब हे कर्जमुक्ती करावी आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.
महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने व तेव्हा सरकारने आठ महिन्यापूर्वी शेतकऱ्यांना असं दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना सातबारा कोरा कोरा करू, पण हे आश्वासन पाळत नाही. एकीकडे डान्स बार, एकीकडे वाईन बार यांना लायसन्स द्यायला तयार आहे, शेतकरी वाली कोणी नाही. आज आम्ही आज पोळा सण असताना शेतकऱ्याचा सण महाराष्ट्रामध्ये लंपी असल्यामुळे तरी यांनी पोळा काढू नये, सण करू नये, याकरता आज आमचे रमेश काका दिवाने निवाने यांची बैलजोडी घेऊन आज आम्ही पूजापाठ करून शासनाला सांगतो की शासनाने शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा आणि पीक विम्याचे पैसे सरकार द्यावे, अन्यथा याच्याविषयी आम्ही रुद्र आंदोलन उभारू.